हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आमच्या गच्चीवर किती कबूतर येतात. आम्ही त्यांना दाणा पाणी ठेवतो, खाते उडून जातात. मिट्टू पण येते, उन्हाळ्याचं मिट्टू पण यायचे. बघा कसे खाते. भांडणं भांडणं कुठं पण असते, कसे भांडणं करतात. पाऊस चालू आहे, खाऊन बिचारे पोट भरून जाते, शिवडून जाते तिकडे लांब लांब. वातावरण कसं झाले. कबूतर देखो किती है. तीनच राहिले आता, गेले सगळे उडून, वापस येते तिकडे जाऊन बसले. इथून आम्हाला जवळच भाजी मंडी. एक माकड पण येत होतं, दोन तीन महिने झाले इथेच येते, सहा महिने झाला असं. जांभळीला जांभळ आले, तुम्हाला दाखवते बघा.
पास जब भी तेरा समझो हिसाब किताब होगा बाद में परमानेंट मेरे पास सामान बोला.
चिमण्या काय कुत्रा टाकेन ती व्हिडिओ मध्ये.
दाखवलं ना
इथे तिथं ते आतमध्ये.
काय
पूरा झाड़ू मार के लाऊंगा.
तुझ्या पप्पाने किती आणले खायला इकडे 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 इकडे.
मिट्टूचे पप्पा बघा आमचे किती खायला घेऊन येते त्यांना. ज्वाऱ्या बाजऱ्या सगळं आणतात. चिक्कूचं झाड बघा किती मोठं आहे, नारळाचं ते बी गच्चीवर आहे आमच्या इथे.
ये ऐसे पाव का बंद करे के नम्मे का पूरा पानी मैं तो बराबर जिवंत केलं ज्यादा काम नहीं बैठे अंदर.
जास्वंदचं झाड पण किती मोठे बघा.